नमस्कार, एव्हरीडे स्टोरीज विथ कीर्ती या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. एव्हरीडे स्टोरीज विथ कीर्ती या आपल्या चॅनलमधला आज फर्स्ट एपिसोड मी स्टार्ट करत आहे आणि या एपिसोडमध्ये आपल्यासोबत आहेत RK ग्रुपचे डायरेक्टर रुपेश आंबेडकर. आजच्या आमच्या या एपिसोडमध्ये आल्याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि आपल्या प्रेक्षकांना आपला थोडक्यात परिचय करून द्या.
नमस्कार, मी रुपेश सतीशचंद्र आंबेडकर, कायदेशीर सल्लागार, गृहनिर्माण संस्था कायदेशीरकरण. मी गेली 10 ते 12 वर्ष सोसायटी फॉर्मेशन, म्हणजे ज्याला आपण Society Registration बोलतो, गृहनिर्माण संस्था स्थापन करणे, तसेच कन्व्हेन्स डीड, ज्याला आपण मराठीमध्ये अभिहस्तांतर बोलतो, ते अजूनपर्यंत सहजासहजी कोणाला कळत नाही, पण कन्व्हेन्स डीड सगळं ऑलमोस्ट 50% 60% लोकांना कळलेलं आहे. कन्व्हेन्स डीड आणि डीम कन्व्हेन्स, कन्व्हेन्स डीड deem conveyance एकच आहे, फक्त थोडासा वेगळ्या प्रकारे जावं लागतं. आणि 7/12 प्रॉपर्टी कार्ड, याच्यामध्येही भरपूर गोष्टी असतात. 7/12मध्ये वर्ग 2, त्यानंतर प्रॉपर्टी कार्डमध्ये धारणाधिकार आणि त्यानंतर पर्सनली स्टॅम्प ड्युटी, म्हणजे आपण ज्याला वैयक्तिक जे परचेस ॲग्रीमेंट वगैरे करतो अशी कामं. त्यानंतर अजून गृहनिर्माण संस्था रिलेटेड सगळी जेवढी कामं येतात ती आपण कामं करतो या संस्थेमार्फत. गेली 10 ते 12 वर्ष मी, सॉरी, 1982पासून मी HD अंतर्गत काम करत होतो, जी माझ्या बाबांची फर्म आहे. आणि गेले 2 ते 3 वर्षापासून, म्हणजे 2022पासून मी RK group स्वतंत्र फर्म काढून माझा म्हणजे वैयक्तिक, म्हणजे स्वतंत्र बोलण्यापेक्षा की ठीक आहे, म्हणजे एक बोलतात ना की काहीतरी
म्हणजे स्वतंत्रपणे काम सुरू केलं तुम्ही.
हां, नाही, स्वतंत्र म्हणजे असं काही बंधन नव्हते. माझे बाबा भरपूर एकदम बोलतात ना ॲडव्हान्स ह्याचे ते आहेत जनरेशनचे, तसा काही विषय नाही. पण केलं चालू आपण, एक वेगळ्या दिशा पाहिजे होती, एक वेगळं नाव पाहिजे होतं. HD enterprise ही ॲक्च्युली बाबा बिल्डर होते. बाबा बिल्डर असल्यापासून जी फर्म आहे आणि त्यानंतर मग ती कंटिन्यू राहिली. ती म्हणजे त्याचं फुल फॉर्म माझ्या आजी आजोबांचं नाव होतं HD, म्हणजे सुभद्रा आणि दत्तात्रय असे फुल फॉर्म नाव होतं. तर ठीक आहे, आपण काळाप्रमाणे काही गोष्टी बदलतो आणि त्याप्रमाणे आपण पुढे जातो. ही फर्म काढली मी, माझं स्वतःचं नाव रुपेश, माझ्या पत्नीचं नाव कीर्ती, अशा प्रकारे ही फर्म मी काढली होती RK group म्हणून. आणि माझ्या फर्ममध्ये भरपूर जण कामं करतात. जरी आम्ही 2 जण असलो तरी भरपूर जण कामं करतो आम्ही. आणि पहिले मी जी कामं करायचो, मुंबई बोला, पालघर बोला, रायगड बोला आणि ठाणे तर पहिलं प्राधान्य होतं माझं, पण मी तेव्हा तिकडेही काम करायचो.
कामाचा व्याप आता भरपूर वाढला आहे, लोड भरपूर वाढले आहे. लोकांची एवढ्या अडचणी आहेत. ठाणे जिल्ह्यात भयंकर कामं आहेत, भरपूर कामं आहेत. पहिले काय लोक एवढे हे नव्हती, म्हणजे त्यांना काही गोष्टींचं आयडियाज वगैरे बोलतो आपण, तसं एवढं नव्हतं. आता भरपूर लोक हुशार झाले आहेत त्यातल्या त्यात. ग्रामीण भागात पण, म्हणजे ग्रामपंचायत आपण ज्याला बोलू, तिकडेही त्या लोकांना गोष्टी कळायला लागल्या आहेत. त्यामुळे ठाणे जिल्ह्यातही कामं भरपूर आहेत, म्हणून बाहेर जाणं वगैरे कठीण होतं. आणि सोसायटीची कामं बोलल्यावरती सगळेजण येणार, सोसायटी मेंबर, आणि त्याच्यानंतरच कामं होणार. त्यामुळे फक्त ठाणा जिल्हा आपण आता सध्या करत आहोत. भरपूर कामं आहेत. अजून लोकांनी माझ्या मते आमची कामं वगैरे तर भाग वेगळा, पण लोकांनी स्वतःच्या फायद्यासाठी थोडंसं मतभेद मनभेद बाजूला ठेवून सोसायटीच्या बाबतीत जे जे आपण बोलतो ना की महत्त्वाच्या गोष्टी आहेत, जसं सोसायटी फॉर्मेशन पहिले रजिस्ट्रेशन करणं, त्यानंतर कन्व्हेन्स करणं, ह्या गोष्टी पहिले लोकांनी थोडंसं महत्त्वाचे धरून, म्हणजे प्राधान्य देऊन आयुष्यात आपल्या भरपूर भरपूर गोष्टी महत्त्वाच्या आहेत, ते ह्या गोष्टीला प्राधान्य देऊन त्यांनी बाहेर पडलं पाहिजे असं माझं मत आहे.
तर आजचा आपला विषय आहे Society Registration, सोसायटी फॉर्मेशन. या विषयावर आज आपण सरांशी चर्चा करणार आहोत आणि या विषयावर ते आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत. आपले काही Society Registration संदर्भात प्रश्न असतील तर ते आपण कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करू शकता. सर त्यांना पर्सनली उत्तरं देतील. तर आपण आज सरांशी चर्चेला सुरुवात करूया, Society Registration किंवा फॉर्मेशन. तर सर, आपल्याला हा पहिला प्रश्न मी विचारते की Society Registration म्हणजे काय, किंवा जर एखादी सोसायटी नवीन झालेली आहे, त्यांचा मेंटेनन्स वेळेवर येतोय, सर्व सदनिका नोंदणीकृत आहेत, तरी सोसायटी करणं गरजेचं आहे का, ह्याची आपल्या प्रेक्षकांना सविस्तर उत्तरं दे.
सोसायटी तर करणं गरजेचं म्हणजे त्याला आता तसं एक शब्द मी वापरू शकत नाही, म्हणजे कंपल्सरी बोलतो आपण. आता सरकार तर कोणाकडे पर्सनली येऊन सगळं लक्ष देत नाही, ज्याला त्याला आपलं आपण आपण जिकडे जिकडे फ्लॅट घेतला आहे, सदनिका घेतली आहे, आपली काळजी असली पाहिजे. कारण की Society Registration केल्याशिवाय तुम्ही पुढे काहीच करू शकत नाही. म्हणजे साधंसुद्धा एकदम तो उदाहरण सांगतो, जर तुमची Society Registration नाही तर तुम्हाला नगरसेवक पण विचारणार नाही. सोसायटी म्हणजे युनिटी, जशी एक रिक्षावाल्यांची युनिटी असते तसं, हां युनियन असते, तसंच ही एक युनियनच बोलू शकतो ना, तशी एक ही युनिटी तयार होते की जेणेकरून बाबा एक बिल्डिंग आहे, एक इमारत आहे, त्याच्यामध्ये 10, 12, 15, 20, 25, 30, त्याच्यानंतर त्यांची committee, main committee, main body आपण ज्याला बोलतो, अध्यक्ष, सचिव, खजिनदार अशी, त्यानंतर त्याच्यावरती अजून असलेली मेन बाकीची कमिटी, तर हे पुढाकार घेऊन काम वगैरे करतात.
युनियन असतं तसं.
त्यामुळे सोसायटी फॉर्मेशन झाल्याशिवाय तुम्हाला पुढे जाताच येत नाही कुठच्या गोष्टीला. सोसायटी फॉर्मेशन झाल्यानंतर मग तुमचं सगळ्या गोष्टी तयार होतात.
त्यांचं अकाउंट तयार होतं, त्यानंतर तुमचे ऑडिट होतात आणि सगळी कारभार वगैरे एकदम ऑफिशियल होतात ना, त्याचे ऑडिट वगैरे होतात. त्यामुळे ह्याच्याशिवाय पर्याय नाही. तुम्हाला की करणं गरजेचं आहे. पर्याय वगैरे बोलण्यापेक्षा म्हणजे तुम्ही ते केलं तर पुढे जाणार ना, नाही तर जाणार कुठून पुढे? पुढे जाण्याचा मार्गच कुठे तुमचा?
बरोबर.
सोसायटी फॉर्मेशन झाल्याशिवाय. लग्नानंतर थोडी साखरपुडा कोण, साखरपुडा आला की लग्न होतं. त्यामुळे तुम्हाला पहिले सोसायटी फॉर्मेशन करायचंच आहे. मतभेद मनभेद सगळं बाजूला ठेवा. मी ह्याच्या अकाउंटला पडणार नाही, त्याच्या अकाउंटला पडणार नाही. स्टार्टिंगला तुम्हाला एक चीफ प्रमोटर पण नावापुरता नेमतो आम्ही. सोसायटी फॉर्मेशनचा मी तुम्हाला पुढे आपण बोलू तेव्हा सांगेल चीफ प्रमोटरचा रोल काय असतो, मुख्य प्रवर्तक काय रोल करतो. म्हणजे कारण की एक जणला आपण नेमतो, बाकीचे लोक बोलतात नाही नाही चीफ प्रमोटर नाही नाही हा नाही मी नाही करणार, मग तो असं नाही होत. तो फक्त नावापुरता असतो एक चीफ प्रमोटर. आपल्याला इनिशियल सुरुवात करायची असते. एक ज्यांनी बिल्डरकडून फ्लॅट घेतला असतो, आपण त्याचे एक ॲग्रीमेंट घेतो आणि तसं ते पुढे तिची प्रोसेस चालू होते. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी बाजूला ठेवा. त्याचे जर तुमचे मतभेद असतील तर असू द्या, त्याला तुम्ही मी त्याच्याबद्दल बोलत नाही, नका ठेवू वगैरे, पण त्याला इलेक्शनही लावता येतं. तुम्ही सोसायटी फॉर्मेशन झाली की इलेक्शन लावा, नाही बाबा हा नाही पाहिजे तर नाही पाहिजे, कोण चुकीचं असेल चुकीचा, तसं प्रकारे तुम्ही पुढे जाऊ शकता. पण सोसायटी फॉर्मेशन करणं गरजेचं आहे. बिल्डर नाही तर त्याच्यासाठी तुम्हाला पर्याय काढलेले आहेत सरकारने, शासनाने तुम्हाला त्याच्यावरती आपले जे डिस्ट्रिक्ट डेप्युटी रजिस्टर तिकडनं नॉन कॉपरेशन विना सहकार्य ऑर्डर आणून, म्हणजे बिल्डर हयात नाही, निघून गेला आहे, तर भरपूर लोकांना माहिती नसतं ना काय निघून गेला आहे, हयात नाही आहे, तर तुम्ही तशा प्रकारतून ऑर्डर आणून तुमचं सोसायटी फॉर्मेशन करू शकता. पुढाकार घेतला पाहिजे, पुढे आले पाहिजे, पुढे आल्याशिवाय होणार नाही ना काय.
सर, पुढचा प्रश्न आपल्याला विचारायचा आहे की Society Registration करताना काय अटी असतात, म्हणजे किती मेंबर हवेत ते Society Registration करायला किंवा त्याची एकूण प्रक्रिया काय असते, काय काय कागदपत्र आवश्यक असतात, ते मार्गदर्शन करा.
कागदपत्र सोसायटी फॉर्मेशनला एवढे काही असे खास नाही लागत. फक्त एक ॲग्रीमेंट असतं मेन, म्हणजे एकाचं कोणाचं पूर्ण ॲग्रीमेंट, चीफ प्रमोटर आपण ज्याला नेमतो मुख्य प्रवर्तक, मी जे बोललो तसं काही नाही. चीफ प्रमोटरला पुढे जाऊन काय द्यावं लागतं तसं काही नाही, नावपुरतं असतं ते, स्टार्टिंगला इनिशियल सुरुवात असते ती. आणि एक ॲग्रीमेंट झालं, एक ॲग्रीमेंट आणि आपल्याला समजा उदाहरणार्थ 10 जण आहेत किंवा 20 जण आहेत, तर 51% म्हणजे बहुमत, जसं सरकार स्थापन, जसं सरकार स्थापन होतं, जसं आपले 288 विधानसभा आहे, त्याचे तुम्हाला 145 बहुमताने तुमचं सरकार स्थापन होतं, तसंच त्याच्यातलं बहुमत असतं.
बहुमत.
सोसायटीतले 20 पैकी 11 जण आले की तुमची सोसायटी स्थापन होऊन जाते.
होऊ शकतं.
हां.
म्हणजे त्यामध्ये जर कुणाला विरोध असेल आणि मेंबर आपलं बहुमत मेंबर्स झालं तर ती सोसायटी स्थापन करायला आपल्याला कोणताही अडथळा येत नाही.
हो हो, नक्की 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 नक्की, काही हरकत नाही आहे, म्हणजे विषयच येत नाही त्याचा काही. अनसोल्ड असेल तर अनसोल्ड आपण टाकून वगैरे पुढे जातो. बिल्डरचे समजा 4 आहेत, जमीन मालकाचे 4 आहेत, 20पैकी समजा 8 गेले तरी नॉर्मली बघा तुम्हाला डेव्हलपमेंट ॲग्रीमेंट, आता जेव्हा बिल्डर एक जमीन मला डेव्हलप करायला घेतात बिल्डिंग, तर 60-40 चालतं ना.
बरोबर.
म्हणजे समजा 20पैकी 60-40 हिशोब तर 8 गेले जमीन मालकाकडे, बहुमत तरी ह्यांच्याकडेच राहतं ना. त्यामुळे ते आणि काय जमीन मालक पण काय सगळे फ्लॅट ठेवतच नाही, तो पण सेलच करतो. तर त्यामुळे ते डिपेंड करतं सगळ्या गोष्टीवरती. पण 51%ची मेजॉरिटी लागते आपल्याला आणि त्या प्रकारे ती सोसायटी स्थापन होते. एकदम नॉर्मल प्रोसेस आहे हो. लोकं येत नाही पुढे. आता मला आश्चर्य वाटतं भरपूर की ते सोसायट्या हरवेळेस महिन्या महिन्याला फोन करतात, सर ह्या महिन्यात करत आहे मला, आपण ह्या महिन्यात आमचं सगळं फायनल झालेलं आहे, आता हा आमचा ठाण्याला आहे, हा आमचा मुंबईला आहे, तो इकडे गेला आहे, मग ते काय होतं, मग असं होईल, मग तसं होईल. पण चालत राहतात. ते सिरियसली घेऊन त्या लोकांनी केलं पाहिजे. एखाद्यामुळे कशा तुम्ही अख्खं काम थांबवता सोसायटीचं, करा ना पुढे, एकाने काय फरक पडत नाही तुमच्या.
सर, बिल्डरकडनं आपण जेव्हा फ्लॅट घेतो त्यावेळेस बिल्डर Society Registration करण्याचं पण कबूल करतो, पण बऱ्याच ठिकाणी बिल्डरकडनं सोसायटी रजिस्ट्रेशनची फॉर्मॅलिटी पूर्ण केली जात नाही. तर अशा वेळेला आपल्याला काय उपाय करता येतो?
नाही बघा कसं आहे की 2017-18 नंतर साधारणतः ना, म्हणजे आपण रेरा ॲक्ट बोलू, रेरा आल्यानंतर ना ऑलमोस्ट भरपूर बिल्डर आता माझ्याकडे ते जेवढे आहेत ना बिल्डर सोसायटी फॉर्मेशन बोला, रजिस्ट्रेशन कन्व्हेन्स बोला, हे सगळे करून देतात. अगोदरच्या ज्या बिल्डिंगी आहेत त्याच्यामध्ये बिल्डर, जमीन मालक हे लोक करून द्यायचेच नाही ना, ह्यांना करायची इच्छाच नव्हती कधीच, तर त्यामुळे ते झालेच नव्हते. <clears throat> 2010 साली, 2010 नोव्हेंबर सालाला पृथ्वीराज चव्हाण साहेब मुख्यमंत्री झाले आणि त्यांनी मला वाटतं महिन्याभरातच ह्या बिल्डर विरोधी हा कायदा आणला. म्हणजे विरोधी कायदा म्हणजे हा कायदा पहिल्यापासून होता, 1960-63चा कायदा हा, त्याच्यात सुधारणा केली. आपण जर बघितलात 1960 1963 मोफा अंतर्गत आम्ही जे टाकतो त्यात सुधारणा 2010 येतं. पृथ्वीराज साहेब आले तेव्हा ह्यांनी हा पहिला कायदा, कारण की बिल्डर जमीन मालकांचा त्रास असायचा. मी असं सगळ्यांवरती ब्लेम करत नाही, सगळ्यांना आरोप करत नाही की सगळेच बिल्डर जमीन, माझ्या ह्याच्यात किती जण जमीन मालक स्वतः पुढाकार घेऊन येतात, बिल्डर येतात, असं नाही आहे, पण भरपूर ठिकाणी होता आणि त्यांची असायची काही ना काही त्याच्यामध्ये त्यांचेही काही त्याचा स्वार्थ वगैरे असेल वगैरे. पण साधारण 17-18 नंतर ह्या गोष्टी म्हणजे मावळल्या गेल्यात, म्हणजे एवढा काही त्याच्यातला विषय येत नाही. पण अगोदरच्या तर अजूनपर्यंत मग किती सोसायटी आहेत, किती बिल्डिंग आहेत, इमारती, त्यांच्या सोसायटी झाल्या नाहीत. पुढची पायरी लांबच राहील ना. तुमची साधे एक भाडेकरूंची संस्था तर स्थापन करा तुम्ही, ती पण तुम्ही स्थापन करत नाही आहात.
बरोबर.
म्हणजे जे आपण सोसायटी फॉर्मेशन भाडेकरूंचं त्याच्यात असं उपवर्गीकरण म्हणून येतं, ते लोकांना वाटतं झालं तर सगळं आमचं संपलं विषय, त्यामुळे ते भाडेकरूंची संस्था बोलू असं मला म्हणायचं नाही. तर ते तुम्ही सोसायटी फॉर्मेशन मेन करत नाही, रजिस्ट्रेशन करत नाही, तर पुढे कुठे जाणार तुम्ही? तुमचं सोसायटी तुमचं अकाउंट ओपन होत नाही, तुमचं काहीच होत नाही, तुमचं सातबारा कसा होईल तुमच्या नावावरती? तो तर भाग आपला पुढचा आला विषय.
पार्ट की कन्व्हेन्स वगैरेचा, पण पहिली ते पायरी चढली पाहिजे ना त्यांनी. पहिलीच पायरी चढायला कोण तयार होत नाही. किती लोकं आहेत, आहे इच्छा असतात काय कायचे, पण त्यांना सपोर्टही भेटत नाही. लोकांना वाटतं ठीक आहे, आम्ही फ्लॅट घेतला, आमचं लाईट बिल टॅक्स पावती झालं, संपला विषय.
सर, बिल्डर जर सहकार्य करत नसेल तर आपण Society Registration कोणत्या पद्धतीने करतो?
त्याच्यासाठी आता मी तुम्हाला सांगितलं ना, हे जे 2010ला जो कायदा आला त्याच्यामध्ये, त्याच्या अगोदरही त्याच्या होत्या दुसऱ्या आमच्याकडे प्रकार, पण
म्हणजे त्याची प्रोसेस कशी चालते? म्हणजे कोर्टामधून चालते का कशा प्रकारे चालते?
ह्याला आपण एक छोटं कोर्टच बोलतात सगळेजण बघायला तर. डिस्ट्रिक्ट डेप्युटी रजिस्टरचं ऑफिस आहे ते, त्याला अधिकार दिले त्यांना सगळे. आणि ह्यांच्यावरती सोसायटीच्या वरती ते ऑफिस, आणि हे जे आपण उपनिबंधक कार्यालय वगैरे जे बोलतो सगळे त्यांच्यावरचं, म्हणजे जसं हायकोर्ट सुप्रीम कोर्ट असंच ते एक कार्यालय आहे. आणि त्याच्यासाठी काय करावं लागतं, जर समजा तुम्हाला जर सोसायटी स्थापन करायची आहे, तुमचं एकमत झालं आहे सोसायटी स्थापन करताना, पण नॉर्मल सोसायटी स्थापन करायची असेल मग त्याचं 100 रुपये खर्च येतो. तर हे जे नॉन कॉपरेशन आहे त्याच्यात 100 रुपये 200 रुपये खर्च, म्हणजे डबल खर्च येतो.
म्हणजे डबल खर्च येतो त्याच्यामध्ये.
डबलपेक्षा थोडं जास्त येतो, कमी मेंबर जास्त येतो, जास्त मेंबर असेल तर थोडासा कमी होऊन जातो. तर डबलमध्ये खर्च जातो. त्याच्यासाठी एक आपल्याला ऑर्डर आणायला लागते, तिकडनं आदेश असतो तो, आणि तो आदेश आणल्यानंतर मग आपल्या विनासहकारी आपल्या सोसायटी स्थापन होऊन जाते.
स्थापन करता येते. त्यामध्ये कोणाचा अडथळा वगैरे येत नाही
त्याच्यात नाही येतात तिकडे अडथळा म्हणजे फक्त थोडंसं जर समजा एखाद्या बिल्डरला नाही करायचं, तो येतो नाटक करतो तिकडे, नाही असं आहे तसं आहे, माझे पैसे बाकी आहेत वगैरे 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 चालतं तिकडे. तर त्याला काही हे होत नाही. 99.99% ती फेवरला सोसायटी लागते, कारण तो कायदाच ह्यांच्यासाठी बनवला आहे ना, सोसायटीसाठी बनवला आहे, त्यामुळे ते फेवरला इकडेच जाते.
सोसायटींच्या फेवरमध्ये.
फक्त त्यात काही तथ्य आहे किंवा नाही आहे, किंवा सोसायटीने काय नक्की किंवा कसं ज्यांनी मांडलं आहे तिकडे ते कशा प्रकारे मांडलेलं आहे, चुकीच्या पद्धतीने मांडलेलं नाही आहे ना, तर त्याच्यावरती ते बघितलं जातं, पडताळणी होते आणि मग त्याप्रमाणे ते पुढे होतं. पण 99% तर सोसायटीच्या बाजूने ते ऑर्डर येते आणि सोसायटी फॉर्मेशन होऊन जाते.
आणि या सगळ्या कामासाठी साधारण किती कालावधी जातो?
कोऑपरेशन असेल, सहकार्य असेल, बिल्डरने सही दिली, एक ती सही असते फक्त एका पेपरवरती, स्टॅम्प सही असते, आणि ते असलं की मग साधारण छोटी सोसायटी असेल तर 10-12 दिवस, मोठी सोसायटी असेल तर महिनाभर जातो.
10-12 दिवसामध्ये.
ते थोडंसं लिखाण बिखाण वाढतं, टायपिंग बिपिंग वगैरे, तर थोडं वाढतं. आणि विनासहकार्य असेल तर मग त्याला अवधी साधारण 2 महिने, 2.5 महिने, 3 महिने एवढं जातो साधारणतः असा होता.
आणि ह्या सर्व प्रक्रियेसाठी साधारण किती खर्च येतो किंवा तुम्ही पर युनिट घेता की का कसा घेता ते साधारण एक्सप्लेन करा.
नाही, पर युनिटच जातो याचा खर्च. आम्ही सगळ्या गोष्टीत पर युनिटच काउंट केलं जातं आपल्या ह्याच्यामध्ये.
म्हणजे एखादी सदनिका जर नसेल विकली गेली तर त्याचाही तुम्ही पर युनिटमध्ये लावता का कसं करता?
हां. नाही, त्याचंही लावावं लागतंच ना, कारण की ते टाकावं लागतं ना त्याच्यामध्ये. तर ते तसंच हिशोब असतो, तो पर युनिटप्रमाणे चालतं. मग त्यात सगळं येतं, सदनिका येतं, शॉप येतो, गोडाऊन येतं, सगळंच टाकावं लागतं त्याच्यामध्ये. बेसमेंट बोलला तर बेसमेंटमध्ये किती टाकलं त्यांनी, अख्खा बेसमेंट असेल तर ठीक आहे. तर त्या प्रकारे आपण ती टाकतो वगैरे. आणि मेन म्हणजे ह्याच्यावरती आम्ही जेव्हा हे नमूद करतो तेव्हा आम्ही पहिले सोसायटीला सहमतात घेतो, बाबा तुम्हाला तुमची इच्छा काय आहे आणि त्यांचे पेपर काय बोलतात. पेपर भरपूर चुकीचे बनले असतात, कधी कधी जुन्या बिल्डिंगमध्ये बनले असतात चुकीचे. त्या प्रकारे आम्ही ते पुढे जातो. एवढंच आहे की कायदेशीर व्यवस्थित कामं झाली पाहिजे आणि जेणेकरून भविष्यकाळातून सोसायटीला त्रास होता कामा नये याची काळजी घेऊन आम्ही पुढे जातो. बाकीच्यांचं माहिती नाही, पण मी तरी बाबा की जेणेकरून भविष्यकाळात आपल्या परत सोसायटीवाले आपल्या दारात ऑफिसला येणार आणि मग बोलणार नाही तू सर चुकीचं काम, असं नाही व्हायला पाहिजे. त्यांचं काम झालं पाहिजे. वाटलं दोन पैसे आपल्याला कमी भेटले चालतील, पण त्यांना त्रास नको व्हायला, त्यांना कुठे अडचणी नको निर्माण व्हायला. तर त्या प्रकारे आपण ते जातो. पण पर युनिटचा हिशोब चालतो आपल्या इकडे नॉर्मली. पर युनिटप्रमाणे आम्ही चार्जेस लावतो, मग पुढे कसंही असो, असं त्या प्रकारे चालतं.
सर, आत्तापर्यंत सोसायटी रजिस्ट्रेशनच्या किती केसेस आपण केल्यात बदलापूर किंवा बदलापूरच्या बाहेरच्या अशा किती केसेस केल्या?
आता बघा, आम्ही तर बाकीची भरपूर कामं केली आहेत. फक्त सोसायटी रजिस्ट्रेशनचा आता आपला सध्या विषय चालू आहे. तर सोसायटी रजिस्ट्रेशन साधारण आमची 150 ते 175 झालेली आहेत.
संपूर्ण बदलापूरमध्ये, बदलापूरच्या बाहेर, पूर्ण ठाणे जिल्ह्यामध्ये
नाही नाही, ठाणे डिस्ट्रिक्टमध्ये, पूर्ण ठाणा डिस्ट्रिक्टमध्ये 150 175च्या आसपास झाली आहेत. फक्त सोसायटी फॉर्मेशन, ते सहकारी विना सहकारी येतात दोन्ही.
दोन्ही पण कमी.
विना सहकारी लय कमी येतात. म्हणजे सांगतो तुम्हाला साधारण 75% जर सहकारी तर 25% विना सहकारी, अशा प्रकारे चालतात ते. एवढे आहे.
आजच्या या एपिसोडमध्ये आपण Society Registration फॉर्मेशन संदर्भात सरांशी चर्चा केली. आपल्याला जर काही Society Registration संदर्भात प्रश्न असतील तर ते कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करा. तसंच सरांना संपर्क करण्यासाठी सरांचा मोबाईल नंबर आम्ही कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करत आहोत. पुढच्या एपिसोडमध्ये आपण कन्व्हेन्स डीड या संदर्भात सरांशी चर्चा करणार आहोत. तुर्तास आपण इथेच थांबूया. नमस्कार.